काल जो शाळेमध्ये प्रकार घडला, ग्रामसेवकनी इथल्या काही मुलांना, चौथी आणि पाचवीच्या मुलांना मारलं, तर याची सूचना शाळेला होती?
नाही, याची सूचना शाळेला नव्हती आणि त्यांचं कोणतंही पत्र पण नव्हतं त्यांच्याबरोबर.
काय प्रकार घडला काल?
इथे विद्यार्थ्यांना त्यांनी काही विद्यार्थ्यांना प्रश्न विचारले, ज्यांनी उत्तरं दिली त्यांना खाली बसवलं आणि ज्यांनी उत्तरं दिली नाही त्यांना त्यांनी हाताने या छडीने मारहाण केली.
असा ग्रामसेवकला अधिकार असतो का मुलांना मारण्याचा?
नाही, शाळेला व्हिजिट देण्याचा अधिकार आहे पण गुणवत्ता तपासण्याचा अधिकार कोणत्याही प्रकारचा नाही.
मग त्या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला?
हा, आता पोलीस स्टेशनला अर्ज पालकांच्या सूचनेनुसार, पालकांच्या तक्रार अर्जानुसार आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली आहे आणि त्याची रिसिव्ह पण मी आणलेली आहे.
म्हणजे आपल्याला कुठल्याही प्रकारची माहिती ग्रामसेवक साहेब इथे येणारीची नव्हती.
नाही, ग्रामसेवक इथे येणार ही माहिती पण नव्हतीच.
आपल्या व्हिजिट रजिस्टरला त्यांची नोंद आहे का ग्रामसेवक आल्याची?
नाही, व्हिजिट रजिस्टरला त्यांनी कोणत्या कसल्याही प्रकारची नोंद केलेली नाही.
ठीक, धन्यवाद.
मुलांना मारलं सर त्यांनी येऊन.
कोणी मारलं ते?
कोणते ग्रामसेवक हा गव्हाणे सर, त्यांनी येऊन मारलं सर मुलांना.
ग्राम म्हणजे कशामुळे ते?
म्हणजे माहीतच नाही सर, नुसतं विचारलं त्यांनी येऊन. आणि प्रश्न पण असे विचारू लागले सर की मुलांना माहीतच नाहीये. 500 पर्यंत स्पेलिंग पाठ, 300 पर्यंत पाढे पाठ. हे पाचवीच्या मुलांना माहिती का सर 500 पर्यंत स्पेलिंग? त्यांना विचारलं आणि त्यांनाच मारलं सर त्यांनी.
मग तुम्ही मुख्याध्यापकांना बोलले होते याविषयी?
आम्ही आलो सर त्यावेळेस कोणीच नव्हतं इथं, शाळा सुटली होती.
अच्छा.
मग पालक म्हणून तुम्ही गुन्हा दाखल केलाय का पोलीस स्टेशनला?
गेलेले सर.
केलेत का?
हा हा, गुन्हा
गुन्हा दाखल करण्यासाठी गेले.
मुख्याध्यापक बी सर तिकडे गेलेले ते.
दाखल करण्यासाठी गेलेले कोपरे सर.
आणि गावकऱ्यांच्या वतीने ही पण विनंती आहे का इनवर्ड करून त्याला वेळ लावू नका, म्हणजे पुन्हा काही नवीन प्रकार घडू नये ही, कारण गरीब विद्यार्थ्यांचे जगातील हे.
श्रद्धा अशोक सावंत.
कोणत्या वर्गात येतो?
पाचवी.
काय काय झालं काल?
नाही का सर आलते ना, आम्हाला तो धडा शिकवला नाही ना, तो विचारला नाही आला तर मग.
अच्छा, कशाने मारलं?
कधी?
छडीने मारला. हा हा
ते आले आणि सर्व वर्गात घुसले.
हा, मग?
मग आम्ही शाळेत जात होतो ना, तर त्यावेळेस त्यांनी माझी गच्ची गच्ची धरली आणि ना माग असं तिडून मागं फेकलं वर्गात.
हा.
जिल्ह्यामधील गंगापूर तालुक्यातील लासुर स्टेशन ही ग्रुप ग्रामपंचायत, ह्या ग्रुप ग्रामपंचायतच्या अंतर्गत सावंगी एक गाव येतं. या गावामध्ये एक जिल्हा परिषद शाळा आहे. या जिल्हा परिषद शाळेमध्ये जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती या कार्यालयाची कोणती परवानगी न घेता लासुर स्टेशन येथील ग्रामपंचायतचे सन्माननीय ग्रामसेवक बी.बी. गव्हाणे यांनी रजिस्टर सावंगी येथील जिल्हा परिषद शाळेला भेट दिली. त्या ठिकाणी मुख्याध्यापकही उपस्थित नव्हते, ते मीटिंगनिमित्त पंचायत समितीला गेले होते. अशा परिस्थितीत शाळेमधील व्हिजिट रजिस्टरला कोणत्याही प्रकारची नोंद न करता ग्रामसेवक बीबी गव्हाणे यांनी शाळेमधील विद्यार्थ्यांना काही प्रश्न विचारले. विद्यार्थ्यांना प्रश्न विचारल्यानंतर विद्यार्थ्यांना काही प्रश्न उत्तर देण्यात नाही आली. विद्यार्थ्यांनी प्रश्नांची उत्तर न दिल्याने ग्रामसेवक यांनी सदर विद्यार्थी व विद्यार्थिनींना कोंबडा केले व मारहाण केली. कोणत्याही प्रकारच्या विद्यार्थ्यांना कोणत्याही ग्रामसेवक यांनी शाळेला व्हिजिट जर द्यायची असती तर व्हिजिट दिल्यानंतर व्हिजिट रजिस्टरला नोंद करायला हवी होती व अशा प्रकारे मारहाण शिक्षण कायदा 2005 नुसार कोणीही व्यक्ती आईवडील अथवा शिक्षक किंवा कोणी शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी विद्यार्थ्यांना अमानुष मारहाण करू शकत नाही असा कायदा सुप्रीम कोर्टाने पास केला आहे. या कोर्टाच्या कायद्याला या ग्रामसेवकने कुठेतरी हरताळ फासला काय असा प्रश्न गावातील ग्रामस्थ व पालक करताय. गुलाब वाघ, M Marathi, गंगापूर.